पाठीमध्ये, समन्वय समितीच्या पाठीमागे, माननीय उद्धवजींच्या पाठीमागे उभं राहण्याचा आपण आज ठाम निर्णय घेऊया. इतकंच मी सांगून माझं भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय गणेश.
शिवसेनेचे नेते आणि या विभागाचे विभाग प्रमुख सन्माननीय अनिल परब साहेबांना विनंती करतो की शिवसेना पक्षप्रमुख माजी मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे यांचं पुष्पगुच्छ देऊन आपण स्वागत करावं. गणपती उत्सवाच्या कार्यकर्त्यांची बैठक आहे, परंतु हा उत्सवाचा महिना आहे आणि सणांच्या या सगळ्या मांदियाळीमध्ये गोविंदाचं देखील महत्त्व या मुंबई आणि महाराष्ट्रामध्ये फार मोठं आहे. आणि आज गोविंदाचा पो गोविंदा सीझन 3मध्ये या मुंबई शहरातील आर्यन गोविंदा पथक जोगेश्वरी पूर्व हे प्रथम विजयी झाले. आपल्या सगळ्यांच्या वतीने टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करायचं आहे. आणि पक्षप्रमुख माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांना विनंती करतो की आर्यन गोविंदा पथकाचे पदाधिकारी उपस्थित आहेत, कृपया व्यासपीठावर येऊन त्यांचा हा सन्मान त्यांनी माननीय उद्धवजींच्या हस्ते स्वीकारावा. आर्यन गोविंदा पथक जोगेश्वरी पूर्व प्रो गोविंदा सीझन 3चे प्रथम विजयी, आपल्या सगळ्यांचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन. बाल उत्साही गोविंदा पथक जोगेश्वरी पूर्व यांनी तृतीय क्रमांक पटकावलेला आहे. बाल उत्साही गोविंद पथकाच्या सर्व या ठिकाणी गोविंदांना विनंती करतो की आपण माननीय पक्षप्रमुख आणि माजी मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे यांच्याकडनं हा सत्कार स्वीकारायचा आहे.
मी आपल्या सगळ्यांच्या वतीने शिवसेना पक्षप्रमुख आणि महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री उद्धवजी विनंती करतो की मुंबई शहर आणि उपनगरातील या सार्वजनिक गणपती उत्सव मंडळातील सर्व पदाधिकाऱ्यांना आपण कृपया मार्गदर्शन करावं. आणि माननीय उद्धवजींच्या भाषणामध्ये प्लास्टर ऑफ पॅरिसवरती घातलेली मर्यादा, त्यासाठी सर्व गणपती उत्सव मंडळाच्या वतीने येणाऱ्या काळामध्ये आपण करायची असलेली वाटचाल आणि त्याचबरोबर अनेक ज्या काही आपण समस्या या ठिकाणी मांडल्या त्याबद्दल माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे आपलं विचार या ठिकाणी मांडतील आणि आपल्याला योग्य मार्गदर्शन करतील. मी विनंती करतो की पक्षप्रमुख माननीय उद्धवजी आपले विचार व्यक्त करावे.
अरे हा लाईट खूप येतो रे. ठीक. अहमद. चल. चल. उपस्थित सर्व गणेश भक्तांचं मी स्वागत करतोय आणि तुम्हाला सर्वांना खास धन्यवाद देतोय. लोकमान्यांनी आता किती वर्ष झाली त्यावेळेला सुरू केलेली परंपरा तुम्ही नुसती कायम नाही ठेवली तर जल्लोषामध्ये कायम ठेवलेली आहात. किमान 100 वर्ष तर होऊन गेलीत, पण कुठेही उत्साहाला ओटी लागले असं दिसलेलं नाहीये. या सर्व काळामध्ये अनेक संकटं आली, त्यातली काही नैसर्गिक होती, काही सरकारी पण आहेत. विशेषतः करोनाचा काळ जो होता तो फार भयानक होता. करोना जर का नसता नसता तर काय झालं असतं? मी मुख्यमंत्री होतो, तुमचे प्रश्न मी त्याच वेळेला सोडून टाकले असते. तसं पाहिलं तर आपण गेले 5-6 वर्षानंतर भेटतोय. यापूर्वी सुद्धा दर गणपती उत्सवाच्या आधी इथेच भेटत आलो आणि साधारणतः मी माझ्या मनात काय होतं ते तुम्हाला सांगत गेलो आणि त्याप्रमाणे तुम्ही आपल्या गणपती उत्सवात तशी मांडणी करत गेलात. कारण नेहमी मला असं वाटतं की लोकमान्यांनी आपल्या सणांची चळवळ केली, त्या चळवळीतून स्वातंत्र्य ज्या मिळवण्यासाठी जी काही सगळ्यांची एकजूट हवी होती ती झाली. स्वातंत्र्यानंतर चळवळीचं नाही म्हटलं तरी उत्सवामध्ये रूपांतर झालं. गर्दी तर आजही होते, पण नुसत्या गर्दीला अर्थ नाही. त्या गर्दीमध्ये एक बांधीवपणा पाहिजे, एकजूट पाहिजे. आणि मग मी मुंबईकर असेल किंवा अगदी 2010 साली मला आठवतोय डेंगी आणि मलेरियाचं थैमान होतं. आपण इथेच त्या महापालिकेच्या अधिकाऱ्यांना बोलवलं होतं, त्यांचं प्रात्यक्षिक म्हणजे काय करायला हवं काय करायला नको या सूचना तुम्ही कशा द्यायला पाहिजेत याचं प्रात्यक्षिक दाखवलं. आणि मला आठवतंय ते दाखवताना मी इकडे पहिल्या रांगेत बसलो होतो, माझ्या बाजूला महापालिकेचे अधिकारी होते. मला म्हणाले, उद्धवजी इकडेच खाली लॉबीमध्ये डेंगीच्या आळ्या सापडल्यात. म्हटलं आता बोंबला, आता घरी जाईपर्यंत काय हुडहुडी भरते का ह्याची वाट बघत होतो, पण सुदैवाने तसं झालं नाही. एकूण काय की आपण सामाजिक बांधिलकी विसरलो नाही. नुसता जल्लोष पाहिजेच, नाहीतर मग जिवंतपणा बघायचा कसा? जल्लोष तर पाहिजेच, उत्साह तर पाहिजेच, उत्सव म्हटल्यानंतर उत्साह आलाच, पण त्या उत्सवामध्ये सुद्धा आपण आपली परंपरा आणि एक संस्कार हे जपले, जपत आलो. आता विनोद, तुम्ही जे काय सांगितलं की मंडळाची पळवापळवी चालले, कोण पळवतोय मंडळ? कुठे घेऊन जाल पळून? शेवटी मुंबईतच राहणार ना. आणि तो आतमधला गणपती बाप्पा जोपर्यंत त्याचे आशीर्वाद आम्हाला आहे तोपर्यंत किती तुम्ही मंडळ पळवा, आम्हाला काय कोणाची पर्वा नाहीये. हे दुसरं करू काय शकतात पळवा पळवीखेरीज. पण मला नाही वाटत असं कुठे काय पळवा पळवी. निदान गणपतीचे भक्त आणि गणपती मंडळ जे आपली परंपरा कायम ठेवतायत ते अशा या आमिषाला बळी पडत असतील असं माझं काही मत नाही. निदान त्यांनी पडू नये अशी माझी अपेक्षा आहे. आता 5-6 वर्षानंतर भेटल्यानंतर मला असं वाटलं किंवा वाटलं होतं म्हणा पाहिजे तर तुमची भाषणं ऐकल्यानंतर की सगळ्या आता तुमच्या अडचणी सुटल्यात, मग आता ही बैठक घ्यायची कशाला, बोलायचं तरी काय, कारण अडचणीच नाही आहेत. कारण दरवेळेला आपण भेटत होतो तेव्हा एक तर मी तुम्हाला काहीतरी सांगत होतो आणि तुम्ही मला तुमच्या अडचणी सांगायचात. साहजिकच आहे, तेव्हा अगदी सत्ता काही काळासाठी होती पण महापालिका सतत आपल्याकडे होती आणि यापुढे सुद्धा राहणार आहे.
पण आता तर काहीच नाहीये. मग बैठक कशासाठी घ्यायची, बैठकीला येणार कोण? पण मला तुमचं कौतुक एवढ्यासाठी वाटतं की सत्ता जरी नसली तरी रस्त्यावरची ताकद आपल्याकडे आणि ती ताकद तुमच्या माध्यमातून आज सुद्धा कायम आहे, याचा मला अभिमान आहे. मग आता एक दोन गोष्टी ज्या काही मी ऐकल्या की प्लॅस्टर ऑफ पॅरिस, त्या मूर्तीचं बंधन या वर्षापर्यंत होतं, पुढच्या वर्षी पुन्हा त्याचं काय होणार? बरं, याच्यामध्ये कमिटी कोण नेमली? म्हणजे मला एक कळत नाही की मध्ये आपण हिंदी सक्तीची नको, हिंदीची सक्ती होऊ देणार नाही याच्यासाठी आंदोलन करत होतो, तो GR त्याने मागे घेतला आणि कमिटी ज्यांची नेमली ते नरेंद्र जाधव हे अर्थतज्ञ, म्हणजे यांच्या भाषेशी तसं काही संबंध नाही. आता सुद्धा कुंदन ही POPच्या बद्दलची जी काही समिती नेमली म्हणजे पर्यावरण विषयासाठी, मान्य आहे ना, आम्ही सुद्धा पर्यावरण प्रेमी आहोत, पण पर्यावरणाचं प्रेम कोणाकडनं शिकायचं? ज्यांनी अणुऊर्जाचं समर्थन केलं ते अनिल काकोडकरांकडनं. म्हणजे तिकडे पर्यावरणाचा मोठ्या प्रमाणावरती ऱ्हास होणार आहे, समुद्राचं तापमान वाढेल वगैरे वगैरे सगळ्या काही होत्या, म्हणून त्याला आपण नाही सांगितलं. मग त्यांना इकडे तुम्ही इकडे पर्यावरण तज्ञ म्हणून नेमताय आणि त्यांचे जे काही तुम्ही त्यांनी दंडक घालून घेतले ते आम्ही मानायचे. कसं, कोणता कारभार आहे हा? बरं, सूचना कोणाच्या तरी आहे, कोणाच्या ऐकायच्या? हे कायद्याची अंमलबजावणी करणार कोण आहे सरकार? ज्याने आरेचं जंगल कापलं ते. म्हणजे आरेचं जंगल आम्ही सांगतोय पर्यावरण प्रेमी तिकडे बसले होते, त्यांना तुरुंगात टाकलं, त्यांच्यावरती केसेस टाक. आरेची जागा मेट्रोला देऊ नये, त्याला पर्याय आपण देत होतो तेव्हा आपल्याला ती जागा दिली नाही. आता बरोबर आपलं सरकार पाडल्यानंतर कांजूरची जागा त्यांनी घेतली आणि ती कोणाच्या घशात घातली तुम्हाला माहिती आहे. हे पर्यावरण प्रेमी, हे पर्यावरण प्रेमी का मित्रप्रेमी? मी याच्यात मी राजकारण नाही आणत, पण ज्या काही घटना घडल्या आहेत त्या जर का बघितल्या तर याच्यामध्ये राजकारण आहे की नाही हे तुम्ही ठरवायचं. म्हणजे एका प्लास्टर ऑफ पॅरिस ठीक आहे ना, पर्याय काय? शाडूची माती कोण देतंय, कुठून आणणार, किती उंचीची पाहिजे मूर्ती? आणि दरवर्षी म्हणजे तुम्ही प्रत्येक वेळेला माझ्या दारात आलातच पाहिजे आणि मग मी तुमच्यावरती उपकार केलेत असं समजून चला या वर्षी तुम्हाला मी देतो पण पुढच्या वर्षी बघू, मग पुढच्या वर्षी परत यायचं, मग या वर्षी झालं पुढच्या वर्षी बघू. हा लाचारपणा आम्हाला नाही. जर रद्द करायची असेल तर ती आत्ताच पूर्ण रद्द करा, झालीच पाहिजे. पर्यावरण प्रेम आम्हाला कोणी शिकवायची गरज नाही, आम्ही सुद्धा पर्यावरण प्रेमी आहोत. आणि म्हणूनच मुंबईसाठी जो काही पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आहे मोठा गहन आहे.
आपण त्याच्यावरती पर्याय काढला होता की ते गारगाई आणि पिंजाळ लाखो झाडं कापली जाणार तिकडे. हा पर्यावरणाचा प्रश्न नाहीये. मग तो जो काय पर्याय होता तो आपण नंतर घेऊ. आधी मी असं ठरवलं होतं की समुद्राचं पाणी हे पिण्यायोग्य करून आपल्या मुंबईकरांची तहान भागवायची. मग हा पर्याय चांगला होता की नव्हता? पाऊस पडेल न पडेल, पडला तर आनंद आहे, नाही पडला तर काय करायचं? मग एवढे हजारो कोटी रुपये त्याच्यामध्ये घालायचे आणि पाऊस नाही पडला तर पाणी येणार कुठून? म्हणून आपण असं सांगितलं होतं की समुद्राचं पाणी आपण गोडं करून प्यायला वापरू, जे जगभरात इतरत्र वापरतात आपणही करू, म्हणजे पिण्याच्या पाण्याचा कधी तुटवडाच पडणार नाही. आणि आता काल त्याच्या आधीच्या अधिवेशनात यांनी गारगाई पिंजाळ मंजूर केलं आणि नंतर आम्ही समुद्राचं पाणी गोडं करण्याचा विचार करू. अरे विचार करायला मुळामध्ये डोकं लागतं, तेच जर का नसेल तर विचार करणार कसा? म्हणजे पर्यावरणाची हानी स्वतः काय करतायत स्वतःसाठी, मग झाडं कापा. तिकडे अणुऊर्जेचा प्रकल्प आणत होते, तो अणु दिला नाही, अणु देणार नाही आपण, तो भाग वेगळा, पण त्यांनाच बरोबर पर्यावरण तज्ज्ञ म्हणून इकडे देणार आणि प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्तीवरती बंदी घालणार. हे पर्यावरण तज्ज्ञ किंवा पर्यावरण प्रेम समजून घ्यायचं कसं? बरं ठीक आहे, मग आता हा सण आहे, या सणामध्ये मग मी काहीतरी केलं पाहिजे, कारण मला उद्या निवडणूक लढवायची. मग काय करतो मी? मोफत एसट्या, कारण का सगळा माझा चाकरमानी आहे, कोकणी बांधव आहेत, माता भगिनी आहेत, ते इकडे सगळं झाल्यानंतर कोकणामध्ये जाणार. मग एसट्या जास्त एसट्या सोडा, त्या सोडल्याच पाहिजेत, पण फुकट एसट्या करायच्या. फुकट एसट्या ठीक आहे, आनंदाची गोष्ट आहे, पण जाता जाता जे काय खड्डे खाच खळगे आहेत, म्हणजे फुकट मोफत प्रवास, तुमची हाडं खिळखिळी करून देण्याची मी मोफत सोय करून देतोय, जा. मग त्या रस्त्यावरती जे खड्डे पडलेत, मागे एकदा गडकरी बोलले होते की असा रस्ता होईल की 200 वर्ष खड्डे पडणार नाहीत, पण पुढची लाईन अशी होती की पण 500 वर्षात रस्ताच होणार नाही. म्हणजे 500 वर्ष लागतील रस्ता व्हायला, त्याच्यानंतर 200 वर्ष रस्ता खड्डा खड्डा त्या रस्त्यावरती खड्डा पडणार नाही, आणि राहणारे कोण त्याच्यापर्यंत? म्हणजे रस्ता होतोय, मुंबई गोवा रस्ता होतोय, त्याच्यावरती खड्डे पडले, त्याच्यात ऍक्सिडेंट होतात, त्याच्यामध्ये हाडं खिळखिळी होतात, पण इकडे जर का मंडपासाठी रस्त्यावरती खड्डा खणलात तर 15,000 रुपये दंड. मग आज मी जाहीर करतोय, मुंबई ते गोवा किंवा मुंबई ते कोकण जेवढे खड्डे आहेत त्या प्रत्येक खड्ड्यावरती सरकारला दंड लावा, लावा दंड सरकार, जा मोजा खड्डे मोजा आणि सरकारला दंड लावा. पण ते रस्ते जोपर्यंत बुजवत नाहीत तोपर्यंत आम्ही गणेशोत्सव मंडपासाठी खणलेल्या खड्ड्याचा एक पैसा सुद्धा दंड भरणार नाही, हे मी आज जाहीर करतोय. जा सांगा मुख्यमंत्र्यांना की आम्ही एक पैसा सुद्धा दंड भरणार नाही, पहिले ते खड्डे बुजवा पहिला, नाही तर त्या खड्ड्याचा 15,000 रुपये 2,000 रुपये काय दंड असेल तो सरकारने भरावा. सरकार म्हणजे कोण? आपलेच पैसे देणार, त्यांच्या खिशातनं जात नाही, कारण मंत्री बोलतायत आपल्या बापाचा पैसा आहे.
अरे तुमचा बाप जनता आहे, त्या जनतेचा पैसा आहे, त्या जनतेचा पैसा आहे, तो असं तुम्ही वाटेल तसं लुटाल आणि पुन्हा उद्या उत्सवावरती आमच्याच उत्सवावरती बंधनं आणाल तर आम्ही सहन करणार नाही, आम्ही ती तोडून टाकू, हे मी आज जाहीर करतोय. काय करायचं ते करा. आणि त्याच्यानंतर मग येतं ते आता बघू ना काय करतायत. डीजे लावायचा नाही, हरकत नाही, आम्ही सुद्धा मी म्हटलं तसं अतिरेक करणार नाही, तेवढे आम्ही संस्कार आमच्यावरती झालेत. मागे सुद्धा मी अनेकदा सांगितले, एक काळ असा होता की गणपती मिरवणुकीमध्ये तो रोंबा सोंबा चालायचा, फार बिकट होतं, फार अश्लील किंवा बिभत्स होतं ते, पण गेलं आपोआप. आपला आम्हालाच कळलं की म्हणजे जे उत्सवात होते सामील की अरे नाही, ही संस्कृती नाही, गणपती बाप्पा बघतोय. मी आपल्याला सगळ्यांना एक विनंती करेन की उत्सव जल्लोषात करा, पण एकच लक्षात ठेवा, गणपती बाप्पा बघतोय आपल्याकडे. हे जर का आपण बंधन ठेवलं, मला नाही वाटत की कोणत्याही एखाद्या मर्यादेचं आपण उल्लंघन, गणपती बाप्पा बघतोय. कारण मला आठवतंय की पूर्वी MIG colony होती आमच्या कलानगरच्या मागे, आणि त्या MIG मध्ये अनिल, तेव्हा तुम्ही पण असाल त्या कॉलनीतले लोक, कुंदन तुमच्याकडे पण हिंदू कॉलनीत हे असतील. गणपती उत्सव म्हटल्यानंतर सिनेमे दाखवले जायचे, आठवतंय ना रे? आणि कसे सिनेमे दाखवायचे, रस्त्यामध्ये स्क्रीन लावायचा आणि गर्दी झाली का दोन्ही बाजूला माणसं बसायची, यांना उलट दिसायचं त्यांना सुलट दिसायचं, पण आवाज तोच ऐकू यायचा. आता ती गंमत गेली. तेव्हा ती एक म्हणजे कॉलनीमध्ये सुद्धा एक अशी छान अशी बांधीवपणा होता की एकमेकाला सगळं ओळखत होते, एकी होती, कुठला पिक्चर लावायचा ते ठरवलं जायचं, व वर्गणी काढली जायची, तो स्क्रीन आणला जायचा. पण तेव्हा मैदानं होती, तसे काही रस्ते होते. आता मंडपाला तुम्ही आमच्या बंधनं घालणार असाल जरूर घाला, पण मंडप बांधायचा कुठे? कारण त्यावेळेला MIGच्या मैदानात बसून बघितलेले मी जे काही पिक्चर होते तेव्हा गणपती उत्सवात, आता MIG colony बघाल तर टॉवरचे राक्षस उभे राहिलेले आहेत. हा एक मोठा धोका आहे. विकास जरूर पाहिजे, पण टॉवर आमच्या उरावरती उभे राहत आहेत, आमच्या मोकळ्या जागा खाल्ल्या जातात, ना मुलांना खेळायला मैदानं राहत आहेत, ना आमचे उत्सव साजरे करायला काही रस्ते राहत आहेत, ना चौक राहत आहेत, ना मैदानं राहत आहेत. मग आम्ही उत्सव साजरे करायचे कुठे? करायची जागा द्या आम्हाला. पण जर का तुम्ही एखादं मंडळ म्हणून, आता सगळेच मंडळाचे तुम्ही कार्यकर्ते आहात, उत्सव दणक्यात मंडप वगैरे टाकला, मग मी मिरवायला मात्र तिकडे येणार, मग तुम्ही सुद्धा आमचं शाल श्रीफळ देऊन स्वागत करणार. मग त्या आता मी लालबागच्या राजाला जातो, गणेश गल्लीच्या राजाला जातो, आता मोजक्या यायला जातो, नाही तर पूर्वी मी हे सगळे फिरत होतो, बहुतेक सगळ्याकडे मी आलेलो असेल मी तुमच्याकडे. मग तेव्हा मला आठवतंय दुपारी साधारणतः 4 वाजता मी बाहेर पडायचो, ते पहाटे 2:30-3 वाजायचे. आणि काय व्हायचं, आज सुद्धा काही लोक माझ्याकडे येतात, साहेब मंडळाला 75 वर्ष आली, साहेब मंडळाला 50, यावंसं खूप वाटतं.
पण आल्यानंतर पंचायत अशी होते की समजा अनिल परबाने मला आमंत्रण दिले, अनिलच्या मंडपात जातोय तोपर्यंत बाजूला कुंदन उभे, बाजूच्याच गल्लीत आहे. मग बाजूच्या गल्लीत जातोय, त्यांच्या कुंदनच्या इकडे अंबादास येऊन बसले असतात, बाजूच्याच आहेत. मग तिकडे सुनील प्रभू असतात, मग प्रमोद असतात शिंदे, असे सगळे करत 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 मला आठवतं एक तर अशी गोष्ट झाली की मी सुरुवात केली आणि साधारणतः आपण हे ठरवतो की इतक्या वाजता इथे, इतक्या वाजता इतक्या, असं यादी ठरवतो. एक कार्यकर्ता त्याला म्हटलं अरे नको रे आज बाबा खूप आहेत मला, नाही तुम्ही याच, तुम्ही याच. शेवटपर्यंत माझ्यासोबत राहिला. म्हटलं आता झालं सगळं झाल्यानंतर म्हटलं चल, म्हटलं लोक असतील का आता? नाही असणार साहेब. तर गेलो आम्ही त्या मंडपामध्ये, तो कार्यकर्ता मी आणि गणपती बाप्पा, कारण रात्रीचे वाजलेले 2, 2:15, पण तरी सुद्धा तो माझ्यासाठी प्रेमाने नाही आलंच पाहिजे, घेऊन गेला तिकडे, फोटो काढला. आता हे सगळं प्रेम आहे, हे मंडळ पळवापळवीची गोष्ट ठीक आहे, पण हे प्रेम नाही ना विकलं जाऊ शकत, प्रेम नाही ना विकत घेतलं जाऊ शकत. आणि मग खरंच पंचायत होते की आज सुद्धा मला खूप आमंत्रण तुमच्या सगळ्यांकडे येत असतात, पण सगळीकडे जाणं आता म्हणजे पूर्वी शिवसेना प्रमुख जायचे, त्याच्यानंतर मी आता आदित्य जातो, पण आता ह्या सगळ्या गोष्टी नाही म्हटलं तरी थोड्याशा मर्यादा ह्या पडत जातात, तर त्या मला असं वाटतं तुम्ही समजून घेतल्या असाल आणि समजून घ्यावी अशी माझी तुमच्याकडे एक नम्र प्रार्थना आहे. मात्र एक लक्षात ठेवा, आज जर का कोणाला वाटत असेल की शिवसेनेकडे काय आहे, तर काय आहे ते काल सुद्धा महाराष्ट्राने आणि देशाने पाहिलेलं आहे. शिवसेना ही जिवंत आहे, शिवसेना ही तलवारीसारखी आहे, तलवार धारदार आहे, हात लावायला जाऊ नका, लांबून तळपती तलवार बघायला फार बरं वाटतं, हात लावायच्या भानगडीत कोणी पडू नका, हात लावायच्या भानगडीत पडू नका. आणि ज्या काय तुमच्या अडचणी असतील, मग कोणाला वाटत असेल की आता सत्ता नाही, महापालिका नाही, नाही निवडणुका घेऊ शकत नाही, कारण ज्या निवडणुका घेतल्या त्याच्यामध्ये आणि मतांची चोरी कशी केली हेच तर आपण त्यांचे कपडे परवा फाडले ना, कसे जिंकले, ज्या ते जिंकूच शकत नाही. लोकसभेमध्ये सुद्धा त्यांनी आपली इथली जागा कुठली उत्तर पश्चिम अमोलची ही चोरलीच, आणि लोकसभेनंतर विधानसभेचा निकाल लागूच शकत नाही. हा कसा लागला तो तिकडे आपण बघितलेलं आहे, राहुल गांधींनी ते सगळं उघड केलेलं आहे. आता ही अशी चोरून आणलेली सत्ता ही तुम्हाला काय न्याय देऊ शकणार? त्याच्यामुळे तुम्ही चिंता करू नका. कुठेही काही अडचण आली तर आपलं जे काही नातं आहे, शिवसेना एक कण सुद्धा तुम्हाला न्याय मिळवून देण्यासाठी डगमगणार नाही, ती तुमच्या सोबत असेल, तुमच्या बरोबर असेल. आणि गणपतीचा उत्सव हा इतके वर्ष जसा उत्सवामध्ये सुरू आहे, उत्साहात सुरू आहे, तसाच तो या पुढे सुद्धा नेण्याची जबाबदारी तुमची सगळ्यांची आहे, आपली सगळ्यांची आहे. ही परंपरा, हे मरे येणारे जाणारे असतात, ते येतात आणि जातात, पण आपल्याला इतक्या वर्षाची परंपरा आहे, आपलं इतक्या वर्षाचं नातं आहे, हे नातं आणि ही परंपरा अशीच कायम ठेवूया. या सगळ्यांना मी शुभेच्छा देतो. सगळ्यांना धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सगळ्यांनी जागेवर थांबायचं. मार्चपर्यंत जे निर्बंध आहेत प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्तीचे ते जर उठवले गेले नाहीत तर माननीय उद्धवजी तुमच्या नेतृत्वाखाली पुन्हा एकदा पूर्ण मुंबई शहराची या पुढील आंदोलनाची दिशा ठरवण्याची बैठक याच रंगशारदामध्ये या गणपती बाप्पाच्या आशीर्वाद लावली जाईल. जर सरकारला